नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गणेश गणेश उत्सवानंतर हिंदू धर्मातील सर्वात मोठा सणांपैकी सण म्हणजे नवरात्र उत्सव. हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दरवर्षी नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळात नऊ दिवस माता दुर्गेचे नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. भाविक मनोभावाने देवीची पूजा करतात, उपासना करतात. देवीचे नऊ रूपांना प्रसन्न करण्याची पूजा, गरबा, जागराता आदी नऊ दिवस केले जातात. यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. या काळात मातेची उपासना केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते असे मानले गेले आहे. नवरात्रीची तिथी काय आहे, मुहूर्त काय आहे, पूजा कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून सुरू होईल आणि शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण विधीसह कलशात माता दुर्गाला आव्हान केले जाते. याला घटस्थापना असे म्हणतात. घटस्थापना मुहूर्त तीन ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापासून ते सात वाजून बावीस मिनिटापर्यंत असेल. तर मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत पासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असेल. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होते होत असल्याने त्याला शारदीय नवरात्र म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर असते. त्यामुळे या दिवसामध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. तीन ऑक्टोबर गुरुवार माता शैलपुत्री पूजा. चार ऑक्टोबर शुक्रवारी ब्रह्मचारिणी मातेची पूजा. पाच ऑक्टोबर शनिवारी चंद्रघंटा मातेची पूजा. सहा ऑक्टोबर रविवारी कुष्मांडा मातेचे पूजन. ऑक्टोबर सोमवारी आई स्कंद मातेची पूजा. ऑक्टोबर मंगळवारी कात्यायनी मातेची पूजा. ऑक्टोबर बुधवारी माता कालरात्रीची पूजा. ऑक्टोबर गुरुवारी माता सिद्धिदात्रीची उपासना. ऑक्टोबर शुक्रवारी माता महागौरीची पूजा. ऑक्टोबर शनिवारी विजयदशमी दसरा. महाराष्ट्रातील माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अशी देवीची साडेतीन शक्तिपीठे आहेत. नवरात्री उत्सवातील नऊ दिवस येथे मोठी यात्रा भरते. देशभरातून भक्त या देवीची दर्शनासाठी येतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेला नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करतात, तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापनेचा विषय असा मुहूर्त नाही. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही ही पूजा मांडू शकता. एकदा ती पूजा मांडली की नऊ दिवस ती हलवली जात नाही. या नवरात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकला पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून तीन वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर नऊ दिवस फुलांची माळ बांधली जाते. तर अशी माहिती सगळ्यांनाच आहे. तर नवरात्री उत्सवाबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. तर तुम्ही कशी कशी करता? तर ह्या वर्षी नवरात्र उत्सव तीन ऑक्टोबर दिवशी येणार आहे. तर आता थोडेच दिवस उरलेले आहेत, तर सर्वांनी साफसफाई करून, तर ज्या भागात जशी परंपरा आहे त्या परंपरेनुसार आपण सगळी पूजाविधी करून घ्यायची आहे. तर आमच्या भागामध्ये तर सर्व साफसफाई, एकूण एक सगळा कपडा पाण्यातून पिळून काढायचा असतो. म्हणजेच जो आपण वापरलेला कपडा असेल तो सर्व कपडा पाण्यातून काढून वाळवून, उशा वगैरे वापरायच्या नाही, अंथरूण वापरायचं नाही, गादी वापरायचं नाही, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण ज्यांच्या भागात जशी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण नवरात्र उत्सव साजरा करणार आहोत. तर मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगितली आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? तर नवरात्रीचे नऊ रंग, उपवासात काय खावे, उपवास कधी करावा, एक दिवस करावा का नऊ दिवस करावा, उठता बसता करावा का नवमीचा, सप्तमीचा, अष्टमीचा कुठला उपवास करावा, याबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा तुम्हाला नवरात्री उत्सवाचा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवरात्रीच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझा हा व्हिडिओ इथेच संपवते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. धन्यवाद.